नमस्कार मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू prakash aambedkar आणि भारतीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्रकाश यशवंत आंबेडकर यांच्या उत्पन्नाचे मार्ग जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एक नवीन माहिती मिळणार आहे. चला तर बघूया. prakash aambedkar हे पेशाने वकील असून ते कायदाविषयक सल्ला देण्याचे काम करतात. हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. या व्यतिरिक्त अकोला लोकसभा मतदारसंघाचे ते माजी खासदार राहिले आहेत. त्या खासदारकीची पेन्शन ही त्यांना मिळते. त्याचबरोबर त्यांच्या पत्नीलाही पेन्शन मिळते. त्या 2018 साली प्राध्यापक म्हणून निवृत्त झाल्या आहेत. प्रकाश आंबेडकरांकडे एकूण 1,20,000 कॅश आहे. याचबरोबर विविध बँकेत त्यांचे अकाउंट्स आहेत. त्याचबरोबर काही कंपन्यांचे बॉन्ड्स, शेअर्स आणि इन्शुरन्स स्कीम्स आहेत. या सगळ्यांची किंमत लावली तर prakash aambedkar यांच्या नावावर 51,30,000 रुपये एवढी संपत्ती आहे आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर 74 लाखांची संपत्ती आहे. प्रकाश आंबेडकरांच्या नावावर एकही वाहन नाही. हे झाले मुव्हेबल ॲसेट्स. आता पाहूयात इमूव्हेबल ॲसेट्स. आता त्यांच्या स्वतःच्या नावावर गडचिरोली, पुणे, रत्नागिरी या ठिकाणी शेतजमीन आहे व डोंबिवली या ठिकाणी पडीक जमीन आहे. prakash aambedkar आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर अकोला, पुणे, दादर आणि खार या ठिकाणी रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत. या सर्व प्रॉपर्टीची किंमत आहे 5 करोड. तर मित्रांनो, एकूण संपत्ती आपण जर पाहिली तर त्यांच्याकडे 5.5 करोडपेक्षा जास्त संपत्ती आहे. तर ही होती प्रकाश आंबेडकरांच्या उत्पन्नाच्या मार्गांची माहिती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.